काय भुर्जीचा बेत आहे?
तर बघू शकताय आपली भुर्जी पूर्ण झालेली आहे रेडी. हे बघा.
हो, आज भुर्जीचाच बेत आहे.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना, स्वस्त असताना. तर इकडे बघा,
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा.
हे बघा स्वयंपाक अजून आमचा अजून स्वयंपाक झालेला नाही आहे आणि इकडं अर्चनाचा व्हिडिओ चालू आहे.
चालले का ग? चालली आई?
आता घडीत वाजलेले आहेत, बघू शकताय.
आराम करा ताई.
पाठच्या कॅमेऱ्याने दिसेल बरोबर दहा वाजून गेलेले आहेत आणि अजून आपला स्वयंपाक झालेला नाही. मी तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने सगळं दाखवतो, तर नक्की आपला व्हिडिओ बघत राहा. हे बघा, ही घडी आहे, बघू शकता घडीत वाजलेले सव्वा दहा. इकडं अर्चनाचा शटअप आहे असा, अर्चनाचा व्हिडिओ वगैरे काय तिचा चालू आहे.
स्वागत आहे, स्वागत आहे.
काय चालू आहे ते?
लाईव्ह चालू आहे माझा.
अच्छा, तिचा लाईव्ह चालू आहे तिकडं. हे बघा इकडं आपलं सामान सगळं पडलंय. आता जेवणाची तयारी चालू आहे. इकडं पास्ता, अंडी, बाजरीचं पीठ आणलंय, तिकडं पास्ट्याला पाणी ठेवलंय.
तुमचं सगळ्यांचंच पुन्हा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
तर आता बघू कधी होतोय आपला पास्ता तयार. तर आजचा आपला ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बघा यूट्यूबमुळं खरंच वेळच नाही राहिला मोबाईलमुळं माणसांकडे. सगळे यूट्यूब लाईव्ह, यूट्यूब व्हिडिओ आणि माझं पण चॅनल आहे, मलाही सब करा, सपोर्ट करा. नक्कीच आपला व्हिडिओ बघत राहा. आजचा आपला blog छोटासाच आहे,
ओ my God, स्वयंपाक करायचा आहे.
आजचा आपला छोटासा ब्लॉग होता.
जेवण झाले का?
तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे जेवण झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. इकडं आपलं आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे, बघितलं असेल तुम्ही दहा वाजून गेले ते. बघा अर्चना चालूच आहे अजून, तिचं रिंग लाईट वगैरे लावलेली आहे इकडं मस्तपैकी.
आवाज येत नाही. आवाज केला ओपन, ओपन केला आवाज.
हे बघा ही रिंग लाईट लावलेली आहे, त्याच्यामुळे ती ब्राईट जास्त होतं तिच्याकडं. माझ्याकडे असं केलं तर व्यवस्थित दिसतो मी, कारण की आपल्याकडे तिकडे पण मोठा लाईट आहे.
आणि घ्यायला गाणे. एक दोन तीन चार राणा झाले हिरवे. हे असा.
एक दोन तीन चार रान.
अभ्यास करायला लागले.
रान लाग नाही, रान झाले हिरवे.
चॅनलला.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, आणि मला इकडं आज जेवण बनवावं लागायला लागले. तर बघू शकता मी बनवतोय आपल्याला आता जेवण मस्तपैकी, कारण की खूप भूक लागली. आता संध्याकाळचे अकरा वाजलेले आहेत. तर मी आता पटकन भुर्जी बनवून घेतो झटपट, कारण की भुर्जी लगेच होती. त्यामुळे मी आता इकडे कांदा असा भाजून घेतला, बघू शकता तुम्ही. त्याच्यात मस्त आता आपण टमाटर कोथिंबीर टाकून घेऊ, म्हणजे झटपट तुम्हाला दाखवतो मी भुर्जी बनवताना. हे बघू शकता तुम्ही बघा. तर चला आता आपण याच्यात अंडे फोडून असे घेतलेले आहेत. तर आता आपण घेऊ याची भुर्जी करून मस्तपैकी. याच्यात मीठ वगैरे टाकलं तुम्ही चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्या. तर बघू शकता इकडे आपण अंडे असे टाकलेले आहेत तव्यावरती. तर आता भेटू भुर्जी झाल्यावर, कारण की मोबाईल पकडायला माझा कोणीच नाहीये. अर्चना थोडी बाहेर गेली तिच्या आईची इकडं. तर मी दाखवतो तुम्हाला आता आपली भुर्जी झाल्यावर. इकडे बघू शकता तुम्ही, हे सगळं टाकलेलं आहे मी याच्यात मिक्स केलेलं आहे सगळं, कारण की आता माझा व्हिडिओ काढायला कोणी नाही म्हणून मी तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळात.
बघू शकताय इकडं आपली भुर्जी अशी होत आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
हे बघा, काय करणार आता, करावं लागेल आपल्याला.
लाईक केलं, Thank you Suresh दादा.
मीच करतोय भुर्जी वगैरे. तर आपली भुर्जी मस्तपैकी अशी झालेली आहे.
स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये.
अर्चना आहे ह्या साईडला, हे बघा आहे का अर्चना तिकडं आहे, तिचं चालूच आहे आपला अजून.
आपल्या चॅनलचं नाव आहे अर्चना.
मला इकडं स्वयंपाक बनवावं लागतं, मी बनवलं इकडे बघा.
स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये.
मस्तपैकी आपली भुर्जी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा.
लाईव्हला लाईक करा भावांनो, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे.
तर तुम्हाला दाखवतो आता पाठच्या कॅमेऱ्यातून आपली भुर्जी कशी झाली, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.
हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये माझ्या सर्व भावांचं बहिणींचं स्वागत आहे.
इकडं दादू आहे, दादूला पास्ता बनवून दिला, दादू पास्ता खातोय. तर चला आजचा आपला व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. पाठच्या कॅमेऱ्यातून तुम्हाला दाखवतो भुर्जी आपली.
लाईव्हला लाईक करा लवकर लवकर.